श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्र मैत्रिणींनो, नवीन वर्षाची सुरुवात ही कालपासून झालेली आहे. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस या रोजी पहिली पौर्णिमा आहे. तर या पौर्णिमेला प्रत्येक आईने मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाका. त्यामुळे मुलांच्या अभ्यासात लक्ष लागेल, अभ्यासामध्ये प्रगती होईल, नजर दोष दूर होईल आणि संकटे दूर होतील आणि सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तीन जानेवारीची ही पौर्णिमा का खास आहे? तर ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी चंद्र पूर्ण कलेने फुललेला असतो आणि विशिष्ट नक्षत्रांचा योग जुळून येत आहे. पौर्णिमा ही मनाचा कारक असते. जर या दिवशी आपण मुलांवरून नकारात्मकता काढून टाकली तर त्यांचा आत्मविश्वास प्रचंड वाढतो. मुलांच्या भविष्यासाठी हा उपाय का महत्त्वाचा आहे? तर मानसिक शांतता लाभते, मुलांची चिडचिड कमी होते, अभ्यासात मन एकाग्र होण्यास मदत होते, मुलांच्या कुंडलीतील दोष कमी होऊन भाग्याची साथ मिळते. आईच्या हाताने केलेला हा उपाय जगातील कोणत्याही मंत्रापेक्षा जास्त शक्तिशाली असतो, कारण त्यात निस्वार्थ प्रेम असतं. या पौर्णिमेला हे दोन छोटे उपाय तुम्ही आवर्जून करा. हळदीचं पाणी. मुलांच्या अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका. यामुळे गुरुग्रह बलवान होतो आणि विद्या प्राप्त होते. दुसरं आहे चंद्रदर्शन. शक्य असल्यास मुलांना आज रात्री चंद्राचे दर्शन घडवा आणि त्यांना चंद्राकडे बघून ओम श्री श्री श्रौ स चंद्रमसे नमः हा मंत्र पाच वेळा म्हणायला सांगा. आता मी तुम्हाला ही एक वस्तू सांगणार आहे, ते म्हणजे काळे मिरे आणि खडे मीठ. हे आपल्याला स्वयंपाकघरातील साधे पदार्थ वाटत असले तरी तंत्रशास्त्र आणि वास्तुशास्त्रानुसार यात नकारात्मकता शोषून घेण्याची अफाट शक्ती आहे. आता हा उपाय कधी करायचा की तर तीन जानेवारी रोजी संध्याकाळी सूर्यास्तानंतर साडेसहा ते साडेआठ या दरम्यान हा उपाय करायचा आहे. आता पाहूया हा उपाय कसा करायचा. आपल्या उजव्या मुठीत पाच काळे मिरे आणि थोडे खडे मीठ घ्या.
मुलाला पूर्व दिशेला तोंड करून बसवा. मुलांच्या डोक्यावरून पायापर्यंत घड्याळाच्या काट्याच्या दिशेने सात वेळा ही मूठ फिरवा. फिरवताना मनात प्रार्थना करा, माझ्या मुलाच्या आयुष्यातील सर्व बाधा, दृष्ट आणि नकारात्मकता दूर होऊ दे. त्याला अभ्यासात आणि कामात यश मिळू दे. यानंतर हे मिरे आणि मीठ घराबाहेर नेऊन जाळून टाका किंवा वाहत्या पाण्यात विसर्जित करा. घरात टाकू नका. आणि हा उपाय केल्यावर तुम्हाला स्वतःला मुलाच्या वागण्यात आणि उत्साहात फरक जाणवेल. मातानो, हा उपाय केवळ श्रद्धा नाही, तर ही एक सकारात्मक ऊर्जेची मांडणी आहे. जेव्हा आपण मुलांवरून ही नजर उतरवतो तेव्हा त्यांच्या भोवती असलेले अडथळे दूर होतात आणि त्यांना यशाचा मार्ग स्पष्ट दिसू लागतो. या पौर्णिमेला तुम्ही हा उपाय श्रद्धेने करा. तुमच्या मुलांच्या आयुष्यात बदल नक्की घडेल. लक्षात ठेवा, आईची प्रार्थना कधीच वाया जात नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा उपाय केल्यानंतर लगेच कमेंटमध्ये तुमचा अनुभव सांगायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.